अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ महाराज की जय. मंडळी नमस्कार. आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहे. मंडळी, तुमचं पुन्हा एकदा आजच्या या व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत. मी कोमल. मंडळी, तुम्ही आपल्या या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मंडळी, नवनाथ भक्तिसागर या महान ग्रंथाचा पारायण आपल्यापैकी बरेच जण करीत असतात. या पारायणाचे आपल्याला सर्वांना शुभ आणि खूपच संतोषजनक फल देखील मिळत असतात. पण मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा 3 गुप्तविधी सांगणार आहे, यापूर्वी कदाचित तुम्हाला कोणी सांगितल्याच नसतील. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करू. तर मित्रांनो, पहिला विधी आहे ती म्हणजे पारायण सुरू असताना अखंडपणे दिवा तेवत ठेवावा. मित्रांनो, ज्या वेळेस आपण पारायण सुरू करतो, पारायण सुरू केल्याच्या दिवसापासूनच जोपर्यंत पारायणाची पूर्तता ग्रंथाची समाप्ती होत नाही तोपर्यंत 24 तास दिवा अखंडपणे तेवत ठेवावा. यामुळे तुमच्या घरातील अनिष्ट गोष्टी, वाईट प्रभाव दिव्यातील तेजोमय वलयाने सगळं काही दूर होतं. घरामध्ये भक्तिमय वातावरण निर्माण होतं. त्यानंतर मंडळी, दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे वाचनाला सुरुवात केल्यापासून वाचन संपेपर्यंत रोज अगरबत्ती लावायची. ही अगरबत्ती अखंडपणे तेवत ठेवायची. जोपर्यंत वाचन चालू आहे तोपर्यंत ही अगरबत्तीची राख आहे ती बरोबर एखाद्या पात्रात किंवा एखाद्या प्लेटमध्ये पडेल अशा हिशोबामध्ये ती अगरबत्ती ठेवायची आहे. त्यानंतर तुमचं वाचन पूर्ण झाल्यानंतर ही जी काही विभूती आहे ती सगळी एकत्र करायची आहे आणि ती एकत्रपणे केलेली विभूती एखाद्या सुरक्षित ठिकाणी व्यवस्थितपणे ठेवून द्यायची आहे. त्यानंतर तुमच्या घरामध्ये कोणाला बाहेरील बाधा झाली, एखाद्या स्वास्थ्य बिघडलं, अनैसर्गिक घटना तुमच्या घरात घडू लागल्या, अशा वेळी त्या व्यक्तीला ती विभूती कपाळाला लावायची आणि ती विभूती पाण्यामध्ये टाकून पिण्यासाठी द्यायची. मित्रांनो, तिसरा विधी आहे ती म्हणजे पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत ग्रंथाला वाचन सुरुवात करण्या अगोदर एक ग्लास किंवा पाण्याचा गडवा तांब्या ग्रंथासमोर भरून ठेवायचा. ज्या चौरंगावरती आपण पूजा मांडली त्या चौरंगावर हा तांब्या पाण्याने भरून ठेवायचा आहे. वाचनाला सुरुवात करायची, असे रोज करायचे. पारायण संपेपर्यंत वाचन झाल्यावर रोज ते पाणी घरातील सर्वांना पिण्यासाठी द्यायचे आहे. हे पाणी म्हणजे आपल्या वाचनातील जो काही स्वर असतील त्या स्वराने आपल्या घरातील अमंगळ सगळं दूर केलं जातं आणि एक पॉझिटिव्ह एनर्जी जी तयार झालेली असते ती ह्या पाण्यामध्ये तयार झालेली असते. हे पाणी जर तुम्ही रोज पिलं तर त्याने तुम्हाला खूप दिव्य असे अनुभव येतात. या ज्या काही चमत्कारिक विधी आहेत ह्या स्वतः तुम्ही अनुभव बघा, याचे खूप म्हणजे खूप चांगले परिणाम आहेत आणि याचा सगळ्यात विधी तुम्ही अनुभवल्याशिवाय तुम्हाला याचे चांगले फळ मिळणार नाही, कारण ह्या सगळ्या गोष्टींचा स्वतः मला अनुभव आलेला आहे. म्हणजे पण हे सगळं करत असताना तुमच्या मनात श्रद्धा पाहिजे. पूर्ण श्रद्धेने देवावरती विश्वास ठेवून या विधी तुम्ही केल्या तर निश्चितपणे तुम्हाला खात्रीपूर्वक सांगते, तुमच्या घरात तुमच्या मनात नक्कीच सकारात्मक विचार येतील. घरातील सगळ्या वाईट गोष्टी, नकारात्मक गोष्टी निघून जातील.
तर मंडळी, पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. धन्यवाद. मंडळी, जाता जाता नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तुम्हाला हा आलेला अनुभव नक्की माझ्यासोबत शेअर करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद मंडळी.